नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. निकिता आणि निखिलच्या आयुष्यातील हा काळ खूपच नाजूक होता. निकिताची प्रकृती, तिच्या गरोदरपणातील गुंतागुंत आणि निखिलच्या मनात आता सतत घुमणारे डॉक्टरांचे शब्द त्याला शांत शांत बसू देत नव्हते. त्याला सतत भीती वाटत होती. डॉक्टरांनी सांगितलेली ती भीषण शक्यता, जिथे त्याला निकिता त्यांच्या जुळ्या बाळापैकी एकाची निवड करावी लागणार होती. पण त्याचवेळी घरात एक वेगळीच ऊर्जा होती. साधनासोबतचा निखिलचा मोकळेपणा, निकिताशी असलेली जवळीक आणि कुटुंबातील सगळ्यांचा एकमेकांप्रती असलेला आदर यामुळे घरात एक उबदार वातावरण होते. निखिलने ठरवलं होतं की निकिताला आणि त्याच्या जुळ्या बाळांना कधीच आता तो काही होऊ देणार नाही. रात्री जेवण झाल्यावर निकिता औषधं घेण्यासाठी खोलीत गेली. निखिलही तिच्या मागे गेला होता, तर कारण त्याला माहिती होतं की निकिता अजूनही त्याच्यावर नाराज आहे. तिचा हा लटका राग असला तरीही निखिलला तिला मनवायचं होतं. खोलीत प्रवेश करताच त्याने पाहिलं, निकिता बेडवर बसून औषधं घेत होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि थोडीशी नाराजी स्पष्ट दिसत होती. निकिता, खरंच सॉरी ना, निखिल तिच्या बाजूला बसत म्हणाला. त्याने तिचा हात हातात घ्यायचा प्रयत्न केला, पण निकिताने हात मागे घेतला. तुझं सॉरी आता काहीच कामाचं नाही, निकिता गाल फुगवून म्हणाली. आजींसोबत झोपायचं ठरलंय माझं. निखिल हसला. अच्छा, मग मी पण आजीसोबतच झोपतो मग. निकिताने त्याच्याकडे रागाने पाहिलं, पण तिच्या डोळ्यात मिश्किलपणा लपलेला होता. तू काय आजींना त्रास देणार? मी त्रास कधी दिला? निखिलने नाटकी चेहरा करत विचारलं. आणि माझी बायकोवर राघवली आहे तर मी काय करणार? आजींचीच मिठी मारावी लागेल आता. निकिता हसली, पण तिने लगेच चेहऱ्यावर गंभीर भाव आणले. निखिल, तू सगळ्यांसमोर असं केलं, कसं कसं करू शकतोस? लाज वाटत नाही का तुला? लाज? माझ्या बायकोला किस केलं तर त्यात लाजायचं काय आहे? निखिलने तिला चिडवत विचारलं. निकिता लाजली आणि तिने चेहरा हाताने झाकला. तुझ्याशी बोलायचं नाही आहे, ती म्हणाली आणि उठून बाहेर जायला निघाली. पण निखिलने तिचा हात पकडला. अरे थांब ना, खरंच सॉरी. पण तू रागवलीस तर मला कसं चालेल? माझी बायको आणि माझ्या जुळ्या बाळांची मम्मा माझ्याशिवाय कशी झोपणार? निखिलने गोड आवाजात विचारलं. निकिताने त्याच्याकडे पाहिलं आणि हलकी हसली. जुळ्या बाळांची मम्मा, आता तू मला बेबी बोलणार नाहीस? हो, माझी बायको, माझी जुळ्या बाळांची मम्मा, माझं सगळं, निखिल तिच्या जवळ येत म्हणाला. त्याने तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं. यावेळी निकिता काहीच बोलली नाही, फक्त त्याला मिठी मारली. आता ठीक आहे? निखिलने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं.
निकिताने मान डोलावली. ह्या सगळ्यांसमोर असं केलंस तर मी खरंच आजींसोबत झोपेन. अच्छा ठीक आहे, पण आज रात्री माझ्यासोबतच झोप बरं. निखिलने हसत तिला जवळ घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी निकिता आणि निखिल दोघंही लवकर उठले. निकिताला डॉक्टरांनी सांगितलेली औषधं घ्यावी लागणार होती आणि निखिलने तिची पूर्ण काळजी घ्यायचं ठरवलं होतं. साधना आणि दीपा स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होत्या, तर यश आणि सायली लिव्हिंग रूममध्ये बसून गप्पा मारत होते. वहिनी, आज कसं वाटतंय? सायलीने निकिताला पाहताच विचारलं. आता बरं आहे, निकिताने हसत उत्तर दिलं. पण तुम्ही सगळे माझ्यावर इतकं लक्ष ठेवताय, मला कधी लाज वाटते. अरे लाजायचं काय, तू आमची लाडकी बहिणी आहेस आणि आता जुळ्या बाळांची मम्मा होणार आहेस, यश म्हणाला. आणि दादा तर तुझ्यासाठी आणि आपल्या बाळांसाठी काहीही करायला तयार आहे. निखिलने यशकडे पाहत हसत डोळे मिचकावले. हो, आणि तू पण माझ्या मागे लागायला तयारच असतोस. अरे दादा, मी तुझी बाजूच घेतोय, यशने हसतच उत्तर दिलं. नाश्ता करताना साधनाने निकिताला विचारलं की, निकिता, तुला आज काही खास खायचं आहे का? सांग, मी बनवते. नाही आई, तुम्ही इतकं करताय, मला काहीच नको आहे, निकिताने नम्रपणे उत्तर दिलं. अरे काहीतरी सांग ना, तुझ्या जुळ्या बाळांसाठी तरी, साधनाने हसत तिला चिडवलं. ठीक आहे, मग मला पुरी भाजी खायची आहे, निकिताने हसत सांगितलं. बस एवढंच, मी बनवते, साधनाने आनंदाने होकार दिला. नाश्ता झाल्यावर निखिलने निकिताला औषध दिलं आणि तिला आराम करण्यास सांगितलं. तो स्वतः गार्डनमध्ये जाऊन बसला आणि त्याच्या मनात पुन्हा डॉक्टरांचे शब्द घुमू लागले. निकिताच्या बाबतीत काही आता गंभीर झालं तर जुळ्या बाळांपैकी एकाला किंवा निकिताला धोका होऊ शकतो. त्याने डोळे बंद करून विचार केला. त्याला निकिताविषयी आयुष्याची कल्पनाही करवतच नव्हती. पण त्याचवेळी त्याच्या जुळ्या बाळांची स्वप्न तो पाहत होता. त्याच्या मनात एक गोंधळ उडाला होता. साधना गार्डनमध्ये आल्या आणि निखिलच्या बाजूला बसल्या. निखिल, काय विचार करतोयस? त्यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. काही नाही आई, निखिलने हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा चेहरा त्याच्या मनातील भीती लपवू शकली नाही. मला सगळं माहिती आहे निखिल. डॉक्टरांनी मला तुझ्याशी आणि निकिताशी बोलायला सांगितलं आहे. निकिताच्या मेडिकल हिस्ट्रीबद्दल आणि जुळ्या बाळांच्या डिलिव्हरीच्या जोखमीबद्दल मला सगळं सांगितलंय, साधना शांतपणे बोलल्या. निखिलने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. तुला माहिती आहे? हो, आणि मला हेही माहिती आहे की तू स्वतःला खूप दोष देत आहेस. पण निखिल, तुझी काही चूक नाही आहे. निकिताच्या आयुष्यात जे काही घडलं त्याला तू जबाबदार नाहीस, साधनाने त्याला समजावत सांगितलं. पण आई, मी तिची काळजी घेऊ शकलो नाही. मी तिला त्या सगळ्यातून बाहेर काढू शकलो नाही आणि आता जुळ्या बाळांचा विचार करताना मला आणखीन टेन्शन येतंय, निखिलने डोळे खाली घालून सांगितलं. निखिल, तू तिच्यासाठी आणि आपल्या बाळांसाठी सगळं करतोयस. ती तुझ्यामुळे आज इतकी खुश आहे. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिलंस का? ती तुझ्यामुळे आहे, साधनाने त्याला धीर देत सांगितलं. निखिल काहीच बोलला नाही. फक्त साधनाच्या खांद्यावर डोकं ठेवलं.
साधनाने त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. तू फक्त निकिताला आणि आपल्या जुळ्या बाळांना आनंदी ठेव. पुढचे काही दिवस निखिलने निकिताची विशेष काळजी घेतली. तिची औषधं, तिचा आहार, तिचा व्यायाम सगळं तो स्वतः पाहत होता. जुळ्या बाळांचा विचार करून तो आणखीन सतर्क झाला होता. निकिता कधी कधी त्याला चिडवायची, निखिल, तू माझा नवरा आहेस की नर्स? पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू सांगत होतं की तिला निखिलचं हे प्रेम खूप आवडत होतं. एक दिवस सकाळी निकिताला पुन्हा थोडी अस्वस्थता जाणवली. तिने निखिलला काही सांगितलं नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचा तणाव निखिलच्या नजरेतून सुटला नाही. निकिता, काय झालं आहे सांग ना, त्याने तिचा हात हातात घेत विचारलं. काही नाही निखिल, फक्त थोडं डोकं दुखतंय, निकिताने हसण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, तू आता आराम कर, मी डॉक्टरांना फोन करतो, निखिल म्हणाला आणि लगेच डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी तातडीने येण्यास सांगितलं. निखिल आणि यश पुन्हा निकिताला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. यावेळी निकिताचा बीपी पुन्हा वाढला होता, पण गंभीर परिस्थिती नव्हती. डॉक्टरांनी तिला काही औषधं दिली आणि घरी परतण्यास सांगितलं. पण डॉक्टरांनी निखिलला पुन्हा इशारा दिला, निखिल, निकिताला तणावापासून पूर्णपणे दूर ठेवा. जुळ्या बाळांच्या डिलिव्हरी दरम्यान कोणतीही जोखीम घेऊ नका. घरी परतल्यानंतर साधना, यश, दीपा आणि सायली यांनी निकिताला सतत आनंद ठेवण्याचा प्रयत्न केला. सायली तिला गप्पा मारायला घेऊन जायची, तर दीपा तिच्यासाठी आणि तिच्या आवडीचं जेवण बनवायची आणि यश तिला जोक सांगून हसवायचा. साधना तर सतत तिच्याशी बोलत राहायच्या, जेणेकरून तिचं मन रमेल. एक संध्याकाळ सगळे एकत्र गार्डनमध्ये बसले होते. यशने एक गमतीदार किस्सा सांगितला आणि सगळे हसू लागले. निकिताही आता खूपच हसली आणि तिचं हसू पाहून निखिलच्या मनावरचं ओझं हलकं झालं. निकिता, तुझं हसू मला सगळ्यात जास्त आवडतं. माझ्या जुळ्या बाळांना पण तुझं हसू आवडेल, निखिलनेही तिचा हात हातात घेत सांगितलं. हो का? मग तू मला आणि माझ्या बाळांना नेहमी हसवत जा, निकिताने त्याला डोळे मिचकावत सांगितलं. पक्का, निखिलने हसत फक्त उत्तर दिलं. काही आठवड्यांनी निकिताची डिलिव्हरीची वेळ जवळ आली. निखिल आणि साधना सतत डॉक्टरांच्या संपर्कात होते. निकिताची प्रकृती आता स्थिर होती, पण जुळ्या बाळांच्या डिलिव्हरी दरम्यान काहीही होऊ शकतं याची जाणीव निखिलला होती. त्याने निकिताला कधीच त्या तणावाची जाणीव होऊ दिली नाही, पण त्यांच्या मनातील भीती कायम होती. ज्या दिवशी निकिताला लेबर पेन सुरू झाल्या त्या दिवशी निखिलने तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलं. यश, साधना आणि कुटुंबातील बाकी सगळेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले. निकिताला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं आणि निखिल तिच्यासोबत होता. डॉक्टरांनी आता त्याला सांगितलं, निखिल, जुळ्या बाळांच्या डिलिव्हरीत काही गुंतागुंत झाली तर तुम्हाला तातडीने निर्णय घ्यावा लागेल. निखिलने डोळे बंद केले आणि एक दीर्घ श्वास घेतला. डॉक्टर, निकिताला काही होऊ देऊ नका, मला ती हवी आहे, त्याने शांतपणे सांगितलं. डॉक्टरांनी होकार दिला आणि ऑपरेशन सुरू झालं. काही तासांच्या प्रतीक्षेनंतर डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, निखिल, निकिता आणि तुमची जुई बाळं दोघंही ठीक आहेत. तुला दोन मुली झाल्या आहेत. निखिलच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो धावत निकिताच्या वॉर्डमध्ये गेला. निकिता बेडवर होती आणि तिच्या शेजारी त्यांच्या दोन जुळ्या छोट्या मुली होत्या. निकिता, निखिलने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतलं. पाहिलंस, माझ्या दोन प्रिन्सेस आल्या, निकिताने हसत सांगितलं. हो, आणि त्यांची मम्मा पण माझी प्रिन्सेस आहे, निखिलने हसत उत्तर दिलं. निकिता आणि जुळ्या बाळांना घरी आणल्यानंतर घरात उत्साहाचं वातावरण होतं. साधनाने सगळ्यांसाठी खास जेवण बनवलं आणि यश, सायली, दीपा यांनी घर सजवलं. निखिल आणि निकिता आता त्यांच्या जुळ्या मुलींच्या संगोपनात व्यस्त होते. कुटुंबातील प्रत्येकजण जुळ्या मुलींना पाहण्यासाठी उत्सुक होते. तर साधना तर सतत त्यांच्याकडे पाहत राहायच्या आणि यशने त्यांना नावं ठेवायला सुरुवात केली. मिनी प्रिन्सेस 1 आणि मिनी प्रिन्सेस 2. यश, तुझ्या वहिनीच्या मुलींना अशी नावं ठेवू नकोस, निखिलने हसत त्याला दटावलं. दादा, मग तूच सांग नावं, यशने हसत उत्तर दिलं. तर निखिल आणि निकिताने मिळून त्यांच्या जुळ्या मुलींची नावं आन्या आणि अनया अशी ठरवली होती. आन्या आणि अनया आता माझ्या दोन छोट्या प्रिन्सेस, निकिता आणि त्यांना जवळ घेत म्हणाली. आणि तू माझी मोठी प्रिन्सेस, निखिलने तिला चिडवत सांगितलं. रात्री सगळे एकत्र जेवायला बसले होते. आज घराचं वातावरण खूपच आनंदी होतं. जुळ्या मुलींच्या आगमनाने सगळ्यांचे चेहरे खुलले होते. साधनाने आन्या आणि अनयासाठी छोटे स्वागताचं सेरेमनी आयोजित केलं होते आणि यश, सायली आणि दीपा यांनी मुलींसाठी छोट्या गिफ्ट्स आणल्या होत्या. वहिनी, आता तुझी जबाबदारी वाढली आहे, सायलीने निकिताला चिडवत सांगितलं. हो, पण मला माहिती आहे माझा निखिल मला माझ्या मुलींना कधीच काही कमी पडू देणार नाही, निकिताने आता निखिलकडे पाहत हसत सांगितलं. तर निखिलने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, कधीच नाही, तुम्ही तिघंही माझे सगळे आहात. आता एका रात्री जेव्हा सगळे झोपले होते तर निखिल आणि निकिता त्यांच्या खोलीत आन्या आणि अनयाच्या पाळण्याजवळ बसले होते. दोन्ही मुली शांतपणे झोपल्या होत्या. तर निकिताने निखिलचा हात हातात घेतला आणि म्हणाली, निखिल, तुला कधीच सांगितलं नाही, पण तू माझ्यासाठी आणि माझ्या दोन्ही मुलींसाठी खूप काही केलं आहेस आणि तू माझ्यासाठी सगळं आहेस. निकिता, तुझ्यामुळे मला माझं कुटुंब मिळालंय, माझ्या दोन प्रिन्सेस मिळाल्या आहेत, निखिलने तिला जवळ घेत सांगितलं. निकिता आणि निखिलच्या आयुष्यात आता एक नवं पर्व सुरू झालं होतं. त्यांच्या जुळ्या मुलींनी त्यांचं आयुष्य अधिक सुंदर केलं होतं आणि त्यांच्या कुटुंबाने त्यांना नेहमीच साथ दिली. डॉक्टरांचे शब्द आता फक्त एक आठवण बनून राहिले होते, कारण निखिलने निकिताला आणि त्यांच्या जुळ्या बाळांना सुखरूप ठेवण्यासाठी सगळं केलं होतं. तुम्हाला हा अंतिम भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.